ham sath sath hai हा एक एकोणीसशे नव्याण्णव साली प्रदर्शित झालेला हिंदी चित्रपट होता, ज्याचे दिग्दर्शक सूरज बडजात्या यांनी केले होते. हा चित्रपट एका संयुक्त कुटुंबाच्या कथा आणि त्यांच्यातील नात्यांवर आधारित आहे. या चित्रपटात मोहनीश बेल, सलमान खान, सैफ अली खान, करिश्मा कपूर, तब्बू, सोनाली बेंद्रे यांनी विशेष भूमिका साकारल्या. हा चित्रपट एक यशस्वी कौटुंबिक चित्रपट मानला जातो, ज्याने बॉक्स ऑफिसवर चांगलीच कमाई केली होती. चित्रपटाची कथा रामकिशन आणि ममता यांच्या संयुक्त कुटुंबावर आधारित होती. त्यांच्या तीन मुलांपैकी विवेक, प्रेम आणि विनोद तसेच मुलगी संगीता यांचा समावेश होता. हा परिवार एकत्र राहतो आणि त्यांच्यात प्रेम आणि नात्याचे महत्त्व दाखवले होते. मात्र काही गैरसमजांमुळे या कुटुंबात वाद निर्माण होतात आणि ते विभक्त होण्याची वेळ येते. त्यानंतर कुटुंबाचे सदस्य पुन्हा एकत्र येऊन आपापल्या समस्या सोडवतात. हा चित्रपट प्रत्येक पिढीला चांगलाच लक्षात ठेवता येईल असाच होता आणि आता मिळालेल्या माहितीनुसार लवकरच याचा पार्ट टू येणार आहे. आता येणारा चित्रपट पहिल्या चित्रपटासारखं सर्वांच्या मनावर राज्य करतोय की नाही हे पाहायला नक्कीच मजा येणार आहे. ham sath sath hai two हा पारिवारिक चित्रपट आहे आणि जसं पहिल्या चित्रपटात आपल्याला पाहायला भेटलं आहे की सर्व परिवार एकत्र बांधून राहिले आहेत, तसंच या चित्रपटात सुद्धा दिसणार आहे. या चित्रपटात रश्मिका मंदाना आणि कार्तिक आर्यन, आलिया भट, रणबीर कपूर, अनन्या पांडे मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. या चित्रपटाबद्दल अद्याप कोणत्याही प्रकारची माहिती समोर आली नाहीये. मात्र या चित्रपटाचा पार्ट टू पाहायला नक्की मिळायला हवा एवढं नक्की. सध्या बॉलिवूड इंडस्ट्री पण पडत आली आहे आणि इंडस्ट्रीमध्ये येणारे चित्रपट सध्या चालतही नाहीयेत. त्यामुळे गाजलेल्या चित्रपटांचे पार्ट टू काढायला हरकत नाही.